नमस्कार. गृहकर्ज किंवा तारण कर्ज घेताना लोन अग्रीमेंट्सवर किती स्टॅम्प ड्युटी लागते, नोटीस ऑफ इंटिमेशन म्हणजे काय, त्यासाठी किती खर्च येतो, याबद्दल आज जाणून घेऊया. बऱ्याच ग्राहकांना गृहकर्ज घेताना लोन अग्रीमेंट्सवर स्टॅम्प ड्युटी लागते हेच माहीत नसतं. बरेच जण घर खरेदी करताना नियमानुसार शासनाची स्टॅम्प ड्युटी भरतात आणि डिस्बर्समेंटसाठी बँकेत जातात तेव्हा लोन अग्रीमेंट्सवर स्टॅम्प ड्युटी भरावी लागेल असं बँक अधिकारी ज्यावेळेस सांगतात तेव्हा बहुतांश ग्राहक बुचकळ्यात पडतात. घर खरेदीच्या वेळी स्टॅम्प ड्युटी अगोदरच भरलीये, मग परत लोन अग्रीमेंट्सवर स्टॅम्प ड्युटी कशासाठी, असा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. पण घर खरेदी करताना तुमचा आणि विक्रेत्याचा झालेला व्यवहार वेगळा आणि घर खरेदीसाठी तुम्ही ज्या बँकेकडून कर्ज घेत आहात तो तुमचा आणि बँकेचा व्यवहार वेगळा, हे सर्वप्रथम लक्षात घेतलं पाहिजे. घर खरेदी असो अथवा गृहकर्जाचे लोन अग्रीमेंट्स असो, त्यावरील स्टॅम्प ड्युटी ही एक कायदेशीर प्रक्रिया आहे जी प्रत्येकालाच करावी लागते. घराचं अथवा जमिनीचं खरेदी खत असो अथवा कुठल्याही प्रकारचं अग्रीमेंट असो, जसं की गृहकर्ज घेताना तुम्ही लोन अग्रीमेंट्सवर सह्या करतात तर यावर शासन स्टॅम्प ड्युटी आकारतं. राज्य सरकारसाठी घर खरेदी, जमीन खरेदी अथवा गृहकर्जावरील मुद्रांक शुल्क हा उत्पन्नाचा एक चांगला स्रोत असला तरी घर किंवा जमीन खरेदीदारांसाठी अथवा तुमच्या कर्जदारांसाठी भविष्यातील कोणत्याही कायदेशीर वादापासून संरक्षण करण्यासाठी ही एक कायदेशीर आवश्यकता आहे जी प्रत्येकालाच पूर्ण करावी लागते. घर खरेदी, जमीन खरेदी किंवा गृहकर्जाचं अग्रीमेंट अथवा कोणत्याही प्रकारचं अग्रीमेंट हे स्टॅम्प ड्युटी भरल्यानंतरच त्या संबंधित व्यवहाराला कायदेशीर मान्यता मिळते. लोन अग्रीमेंटवरील स्टॅम्प ड्युटी ही प्रत्येक राज्यात वेगवेगळी असते. महाराष्ट्रात लोन अग्रीमेंटवर 0.3% इतकी स्टॅम्प ड्युटी आकारली जाते. लोन अग्रीमेंट्सवरील स्टॅम्प ड्युटीच्या सोबतच मागील काही वर्षात शासनानं नोटीस ऑफ इंटिमेशन ही प्रक्रिया सुरू केली. 20-25 वर्ष अगोदर गृहकर्ज घेणाऱ्या ग्राहकांना आपल्या मालमत्तेचं रजिस्टर्ड मॉर्गेज did करून द्यावं लागायचं. PR कार्डवर ते त्याची नोंद व्हायची आणि मग त्याचं डिस्बर्समेंट व्हायचं.
अलीकडच्या काळात इक्विटेबल मॉर्गेज हा प्रकार सुरू झाला. इक्विटेबल मॉर्गेज म्हणजे ग्राहकानं गृहकर्ज घेताना आपल्या मालमत्तेचे सर्व ओरिजिनल पेपर्स, म्हणजे त्याची रजिस्ट्री, जुनी रजिस्ट्री, बांधकामाची परवानगी, मंजूर नकाशा हे सगळे ओरिजिनल कागदपत्र बँकेमध्ये जमा करायचे. हे झालं इक्विटेबल मॉर्गेज. अगोदर फक्त लोन अग्रीमेंट्सवर सह्या केल्या, स्टॅम्प ड्युटी भरली आणि हे सर्व पेपर्स बँकेमध्ये सादर केले की बँक ग्राहकाला त्याच्या कर्जाचं डिस्बर्समेंट करायचं. मात्र मागील 8-10 वर्षात शासनानं नोटीस ऑफ इंटिमेशन ही प्रक्रिया सुरू केली. या नवीन नियमानुसार ग्राहक जर गृहकर्ज घेत असेल तर त्याला रजिस्ट्री ऑफिसमध्ये जाऊन नोटीस ऑफ इंटिमेशन करावं लागतं. ही प्रोसेस ऑनलाईन देखील उपलब्ध आहे. नोटीस ऑफ इंटिमेशन याचा अर्थ असा की मी अमुक एका बँकेकडून माझ्या अशा अशा प्रॉपर्टीवर ते गृहकर्ज घेत आहे किंवा तारण कर्ज घेत आहे अशी माहिती ग्राहक शासनाला देतो आणि शासन त्याची नोंद आपल्या दफ्तरी करून घेतं. त्याच्यासाठी ग्राहकाला नोटीस ऑफ इंटिमेशन ही प्रक्रिया करून घ्यावी लागते. त्याच्यासाठी महाराष्ट्र शासनाने कर्ज रकमेच्या 0.5% अथवा 15,000 रुपये दोन्हीपैकी जी रक्कम कमी असेल इतकं मुद्रांक शुल्क निश्चित केलंय. म्हणजे तुम्ही जर कोणत्याही बँकेकडून गृहकर्ज अथवा तारण कर्ज घेत असाल तर लोन अग्रीमेंट्सवर कर्ज रकमेच्या 0.3% स्टॅम्प ड्युटी आणि नोटीस ऑफ इंटिमेशनसाठी 0.5% इतकं शुल्क म्हणजे एकूण 0.8% इतकी रक्कम तुम्हाला लागणार आहे, हे लक्षात असू द्या. अशाच महत्वाच्या माहितीसाठी Saakshi Financial Servicesच्या ऑफिसला भेट द्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, भरपूर शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.